राष्ट्रवादी काँग्रेस नेते प्रफुल्ल पटेल यांच्या गृह जिल्ह्यात अजित पवार राष्ट्रवादी गटाचा पंचवीसावा वर्धापन दिवस आज साजरा करण्यात आला. यावेळी गोंदिया जिल्ह्यातील अजित पवार राष्ट्रवादी गटाचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली होती. मात्र दोन जुलै दोन हजार तेवीसला महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांच्यासह अनेक बड्या नेत्यांनी महाराष्ट्रात असलेल्या भाजप आणि शिंदे सरकारला पाठिंबा देत सत्तेत सहभागी झाले असून अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस नव्याने उभारली. मात्र घड्याळ तीच वेळ नवी असे म्हटले असले तरी आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपला स्थापना दिवस म्हणजे दहा जून तसेच दहा वाजून दहा मिनिटांनी आपल्या पक्षाचा झेंडा कार्यालयात फडकवून वर्धापन दिवस साजरा केला. यावेळी गोंदिया जिल्ह्यातील नेत्यांनी संविधानाचे वाचन करून शपथ घेतली.
आपल्याला माहिती आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस गेल्या पंचवीस वर्षापासून काम करून राहिले. हे पंचवीसवा वर्धापन दिवस आहे आणि आम्ही गोंदियामध्ये खूप हर्षोल्लासने साजरा करून राहिलो, कारण गोंदियात पूर्ण हे गोंदिया भंडारा जिल्ह्यात आदरणीय आमचे नेते प्रफुल्लभाई पटेल, आदरणीय नेते राजेंद्र जैन साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि वर्षाताई पटेल यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही किती गेल्या पंचवीस वर्षापासून काम करून राहिलो आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये आम्ही राष्ट्रवादीला प्रत्येक गावी, प्रत्येक मोहल्ल्या, प्रत्येक वार्डपर्यंत ले नेण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचे लोक आहेत, सेवा सहकारी असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, विधानसभा असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये, राजनीतिक क्षेत्रामध्ये सामाजिक कार्य करण्याकरिता आमचे राष्ट्रवादीचे प्रत्येक कार्यकर्ता, नेतेगण हे सतत काम करून राहिले. आणि आपण पाहून राहिलं की गोंदिया भंडाराच्या विकासामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक विशेष भूमिका आणि विशेष योगदान आणि हातबळ आहे, हे प्रत्येकी दर्शून येते प्रत्येकी एरियामध्ये.
तर दुसरीकडे काल एनडीए सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. मात्र महाराष्ट्रात भाजपा आणि शिंदे सरकार सोबत अजित पवार गट सत्तेत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकसभेत एक खासदार निवडून आला असला तरी खासदार प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने गोंदिया जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळाली. तर दुसरीकडे खासदार प्रफुल्ल पटेल हे लवकरच केंद्रात मंत्री होतील असा विश्वास आज साजरा करण्यात आलेल्या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.
भारतामध्ये एन डी एचं सरकार बनलं, सन्माननीय मोदी साहेब पंतप्रधान बनले, त्यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन अ, स- हा- अभिनंदन करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सन्माननीय प्रफुल्ल पटेल साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जे विकासाचे काम आणि लोकांचे कामं होत आहेत त्या कामामध्ये काही कमी नाही. आणि प्रफुल्ल पटेल साहेब हे मंत्री झाले किंवा नाही झाले तरी ते साहेब आहेत, फायजी आहेत आणि त्यांचं शक्तिशाली नेतृत्व हे या भागाच्या विकासासाठी आणि लोकांच्या कामासाठी समर्थ आहेत, एवढं मी बोलू इच्छितो.
हे साहजिक आहे की एक सर्वांची इच्छा होती, सर्वांच्या मन होता की काल आदरणीय आमचे नेते प्रफुल्ल पटेल साहेब हे शपथविधीमध्ये शपथ घेणार, पण जसं की आपण मीडियामध्ये ऐकलं असेल, प्रफुल्ल पटेल साहेबांनी स्वतः स्टेटमेंट दिलं की ते याच्यापूर्वी कॅबिनेटचे मंत्री होते, प गेल्या कालच्या पूर्वीपर्यंत असा एक मिसकन्फ्युजन कन्फ्युजन झाला की एन डी ए सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जो मंत्रिपद भेटणार आहे ते कॅबिनेट मंत्रिपद भेटणार आहे. पण काल असं झालं की राज्य मंत्रिपद हे भेटत होता आणि प्रफुल्ल पटेल हे देशाचे वरिष्ठ नेता अस- आहेत आणि याच्यापूर्वी त्यांनी कॅबिनेट मंत्रीची भूमिका हे खूप चांगल्या रीतीने गाजवलेली आहे. म्हणून त्यांचं असं म्हणणं होतं की आता ते डिमोशन जे पद होऊन राहिलं होतं, पद होणं ते घेणे बरोबर नाही वाटत होतं. म्हणून त्यांचा असा विचार झाला की येणाऱ्या काळामध्ये जेव्हाही विस्तार होईल मंत्रिमंडळाच्या एन डी ए सरकारच्या, त्यावेळी आदरणीय प्रफुल्लभाई पटेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्रिपद भेटणार.